अत्याचाराविरुद्ध राग आहे, काळजात धगधगती आग आहे. अन्यायाशी लढणाऱ्या राजमाता अहिल्याबाईंचा मी वाघ आहे. अत्याचाराविरुद्ध राग आहे, काळजात धगधगती आग आहे. अन्यायाशी लढणाऱ्या राजमाता अहिल्याबाईंचा मी वाघ आहे.
जेव्हा एकत्र येऊन ना प्रगती करतात, तेव्हा ती प्रगती इतरांच्या डोळ्यात ना खुपत असते भाऊ. त्यांची प्रगती थांबावी म्हणून ना आणि इतर लोक लयच प्रयत्न करतात. आपल्या दोघातल्या एकाला फोडण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्या विषयी त्याच्या मनात विष भरण्याचा प्रयत्न करतात. तुझा भाऊ तुला फसवतोय, असा करतोय, तसा करतोय. हे सगळं काही तुझ्या कानात ना असं भरलं जातंय. आणि मग काय होतं माहितीये की दोन भावाचा एकमेकावरचा विश्वास असणारा ना तो तुटला जातोय. आणि ही समाजाला हेच पाहिजे असते रे. मग ते दोन भाऊ वेगळे कसे होतील, त्यांच्यात वाद कसा होईल आणि आपला त्यांचा वाद कसा बघायला मिळेल, एवढ्यावर ते टपलेलं असतात. बघ ओंकार, तुला एक शेवटचं वाक्य सांगतो, ते आयुष्यभर ध्यानात ठेवायचं बरं का. दुसऱ्याचं ऐकून तुटावं एवढं पण नातं हलकं नसावं.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.